फायनली पहिला शिंगटी. दुसरा मासा लागलाय फायनली. तांबूशी आहे, मोठी आहे पण. हॅलो गाईज, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही खाडीवर गलवायला आलो आहे, गल लावायला. तर मी आहे, समोर पप्पा आहेत, भाऊजी आहेत, ते थर्माकॉल शोधायला गेलेत. त्या थर्माकॉलचा उपयोग काय होईल तो नंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तर आता फायनली आलो आहे लोकेशनवर आणि खाडीवर भरती पण स्टार्ट झाले. तर बेटला आपण आज मासे आणलेत छोटे नदीचे. तर पप्पांनी गल टाकला आहे, तर मासा भेटल्यावर दाखवतो. हा गल आहे छोट्या साईजचा आणि हा वेट आहे मागं. आणि बेट म्हणून आपण छोटे मासे नदीचे वापरणार आहोत. लावूया मासा गलाला. आणि जेवढा लांब फेकता येईल गल तेवढा लांब फेकू. त्याला थर्माकॉल लावतात, परंतु आम्ही हँडलाईनचे ना गल टाकून ठेवलेत. तर मासा लागला तर तो थर्माकॉलचा आवाज येईल आणि आम्हाला लगेच समजेल, म्हणून ते थर्माकॉल लावलेत. ती 4 गल टाकलेत. हा एक इथं आहे, अजून एक पुढं पण आहे, इथं पण एक आहे आणि एक इथं आहे. तर थर्माकॉलमध्ये काय होतं, जर मासा लागला तर तो थर्माकॉलचा आवाज येऊन आपल्याला समजतो लगेच, मग तो मासा त्याच्यात अडकून राहतो गलाला. त्याच्यामुळे थर्माकॉल वापरतात तिकडे. बघूया काय आहे. फायनली पहिला शिंगटी. अर्धा मासा खाल्ला ना त्यांनी, तर काढूया हिला. साईजची आहे, बघू शकता. दाखवू जरा बघू. पहिला मासा भेटलाय. पहिला गल आपला, पहिला बेट फुकट नाही गेला. आता हा बघूया.
दुसरा मासा भेटला आहे, तांबूशी आहे, मोठ्या साईजची आहे. दुसरा मासा लागला आहे फायनली, तांबूशी आहे, मोठी आहे पण. पूर्ण गल दिला आहे तिने, बघू शकता इथं. तर गल काढूया आणि तिथं आपण ठेवूया आणि डबल टाकू. आता मासे भेटायला सुरुवात झाली. तिसरा मासा लागला आहे, खूप वेळ झाला, तर बघूया काय आहे. शिंगटीच आहे. रात्रीचे 9 वाजलेत आणि आम्ही खाडीवरच आहोत. आणि ही गुरं बघा किती आलेत. फायनली आता घरी आलो आहे. रात्रीचे 11 वाजलेत आणि आपल्याला जेवढे मासे भेटले तर 2 शिंगटे आहेत आणि ही एक तांबूशी आहे, लगभग 1 किलोच्या आसपास आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तेवढ्यासाठी.